प्रथमतः या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे सरकारमधील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो. सन्माननीय किशोरजी पाटकर साहेब जिल्हा प्रमुख, द्वारकानाथजी भोईर साहेब जिल्हा प्रमुख, शीतलताई कचरे शिवसेना महिला जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर सरोजताई पाटील महिला जिल्हा प्रमुख यांना विनंती आहे आपण आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा या ठिकाणी सत्कार व स्वागत संपन्न करायचा आहे. शाल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार समस्त नवी मुंबईतील शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार, माफ करा, नाही नाही साहेबांनी या पुढील देखील सत्कार संपूर्णपणे रद्द केलेले आहेत. ही तळमळ आणि ही भावना हेच एकरूप प्रत्येक गोष्टीमध्ये साहेबांचं आदर्शवत.